Loksabha निवडणुकांच्या जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची उद्या मुंबईमध्ये बैठक होणार आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी याबाबतची माहिती दिली आहे. या बैठकीमध्ये मतदारसंघ निहाय चर्चा होणार आहे आणि अंतिम जागा वाटप होण्याची शक्यता असल्याचंही राऊत म्हणाले. जो पक्ष जिंकून येईल त्या पक्षाला जागा या फॉर्म्युलाप्रमाणे 30 जागांचं वाटप झाल्याचं ते म्हणाले आणि उर्वरित 18 जागांसंदर्भात आता उद्या चर्चा अपेक्षित असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर ठाकरे गटाच्या कोट्यातून 2 जागा प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला आणि राजू शेट्टींना हातकणंगलेची जागा शरद पवार गटाच्या कोट्यातून मिळण्याची शक्यता आहे.
वंचित बहुजन आघाडी शिवसेनेबरोबर झालेल्या युतीमध्ये आज आहे, महाविकास आघाडीमध्ये त्यांना स्थान आहे. उद्या दिवसभर आम्ही त्याविषयी चर्चा करतो आहोत. तीन पक्ष एकत्र आहेत. उद्याच्या बैठकीचं आमंत्रण वंचित बहुजन आघाडीला आम्ही दिलेलं आहे, डाव्या पक्षांना दिलेलं आहे. तर उद्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तीन पक्ष उद्या मला असं वाटतं दिवसभरातल्या चर्चेनंतर नक्कीच ही चर्चा अंतिम असेल असं आम्हाला वाटतं.